पीठ गळे जात्यातून तसं पाणी डोळ्यातून, पीठ गळे जात्यातून तसं पाणी डोळ्यातून, आई करपले हात तुझे भाकरी भाजून. शिळ्या भाकरीने उभा माझ्या संसाराचा जीव, शिळ्या भाकरीने उभा माझ्या संसाराचा जीव, तुझ्या ओळी तुझ्या ओवीच्या शब्दांनी केलं मला चिरंजीव, केलं मला चिरंजीव. असं म्हणणारे. पीठ गळे जात्यातून तसं पाणी डोळ्यातून, पीठ गळे जात्यातून तसं पाणी डोळ्यातून, आई करपले हात तुझे भाकरी भाजून. शिळ्या भाकरीने उभा माझ्या संसाराचा जीव, शिळ्या भाकरीने उभा माझ्या संसाराचा जीव, तुझ्या ओळी तुझ्या ओवीच्या शब्दांनी केलं मला चिरंजीव, केलं मला चिरंजीव. असं म्हणणारे.